दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंना क्लीन चिट, हत्या व बलात्काराच्या आरोपांना पुरावा नाही. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात महत्वाची घडामोड समोर आली आहे. या प्रकरणात आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांना कोणताही पुरावा आढळलेला नसल्याचं मुंबई पोलिसांनी हायकोर्टात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे आदित्य ठाकरेंना या प्रकरणात मोठा दिलासा मिळाला. दिशा सालियन हिची हत्या व लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप तिच्या वडिलांनी आणि भाजप आमदार नितेश राणे यांनी केला होता. या संदर्भात हायकोर्टात याचिकाही दाखल करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी स्पष्ट केलंय की शवविच्छेदन अहवालात दिशाच्या शरीरावर कोणताही लैंगिक किंवा शारीरिक अत्याचार झाल्याचे संकेत नाही. तिच्या मृत्यूचं कारण डोक्याला जबर मार लागल्यामुळे झालेलं आहे. पोलिसांनी हेही नमूद केलं की दिशा प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्या विरोधात कोणतेही थेट पुरावे उपलब्ध नाही. त्यामुळे या आरोपांना कोणताही कायदेशीर आधार नाही. त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याच्या मागणी संदर्भातील याचिका फेटाळण्याची विनंतीही पोलिसांनी केली आहे. आदित्य ठाकरेंवर व्यक्त केला होता संशय. दिशा ही दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर होती आणि सुशांतच्या मृत्यूनंतर या दोन्ही प्रकरणांना जोडून काही नेत्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर संशय व्यक्त केला होता. मात्र आता पोलिसांच्या सखोल तपासानंतर या आरोपांना अधिकृतरित्या खोटं ठरवलं गेलं. डोक्याला मार लागल्यानं दिशाचा मृत्यू. पोलिसांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दिशावर कोणताही लैंगिक अत्याचार झाला नसल्याचं स्पष्ट केलं. तसेच तिची हत्या केली नसल्याचं देखील सांगितलंय. दिशाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याच्याबाबत तिच्या शवविच्छेदन अहवालातून तिच्या डोक्याला मार लागल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. तसेच न्यायालयात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात केलेल्या याचिका फेटाळण्याची मागणी देखील पोलिसांनी केली आहे. फडणवीस राणेंनी माफी मागावी. संजय राऊत म्हणाले की दिशा सालियन प्रकरणी आता राणेंनी नाक घासून माफी मागावी. शेवटी सत्य समोर येत आहे. सर्वात पहिले देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली पाहिजे, त्यानंतर नारायण राणेंच्या मुलानं माफी मागावी. तो नेपाळ्यासारखे काहीतरी बडबड करत असतो. ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्यांनी माफी मागणं गरजेचं आहे. निवडणुकीसाठी आदित्य ठाकरेंवर खोटे आरोप. आमदार रोहित पवार म्हणाले की भाजपचे काही नेते, मंत्री, शिंदे गटातील नेते आदित्य ठाकरेंवर दिशा सालियन प्रकरणी आरोप करतात. खालच्या पातळीवर जाऊन बोलत असणाऱ्यांनी एकतर आदित्य ठाकरे यांनी जनतेची माफी मागावी. हे लोक निवडणुकीसाठी खोटे बोलत होते म्हणून कुठेतरी सरकारने कारवाई करावी. पोलिसांकडून पुराव्यांच्या आधारे तपास. सुधीर मुनगंटीवार म्हणाले की पोलीस प्रशासन जेव्हा चौकशी करतं तेव्हा सरकारच्या दबावात चौकशी करत नाही. पोलीस विभाग चौकशी करत असताना सत्य आणि पुराव्यांवर आधारित निर्णय करत असतात. सत्ताधारी पक्ष मनात काहीतरी ठेवत चौकशी करते. हा भाव आता आदित्य ठाकरेंच्या केसनंतर विरोधकांच्या मनात येणार नाही असं मला वाटतं.
मला वाटतं आपण जो प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला माहित आहे की गेले 5 वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होते, ठराविक लोक. तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही आणि आजही मला बोलायचं नाहीये, कारण ज्या विषयाची दूर दूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहितीही नाहीये त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही.